तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रीच्या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण शिपाई, लिपिक तसेच हमाल पदासाठी अतिशय उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या तिन्ही पदासाठी अतिशय संभाव्य असणारे 440 पेजेसचे मी आपल्यासाठी ई बुक किंवा PDF तयार केलेले आहे. त्या PDFला घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे विद्यार्थ्यांनो, त्या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. QR code दिला जाईल आणि 149 रुपयेचं पेमेंट झाल्याच्यानंतर आपल्याला लगेच ते PDF आपल्या ईमेलवर दिलं जाईल. तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब पण लगेच करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्दी झाल्या कारणास्तव आवाजामध्ये थोडासा बदल दिसू शकतो, त्या कारणास्तव सर्वांनी माफ करायचं आहे आज मला. तर सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की देशाचा दुसरा नागरिक कोणाला म्हणतात ते विचारलेलं आहे. देशाचा दुसरा नागरिक असे कोणास म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. उपराष्ट्रपती यांना देशाचा दुसरा नागरिक संबोधले जात असते. राज्यसभा सदस्य सलग किती दिवस गैरहजर असल्यास त्याचे सदस्यत्व रद्द होते असा प्रश्न आहे. कोणत्या? तर राज्यसभेच्या सदस्य जो आहे सलग किती दिवस गैरहजर असल्याने त्याचे सदस्यत्व रद्द होते. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. सलग 60 दिवस राज्यसभेचा सदस्य गैरहजर असल्यास त्याचे सदस्यत्व रद्द केले जात असते. पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील पहिला मोगल राज्यकर्ता खालीलपैकी कोण होता ते आपल्याला विचारलेलं आहे. पहिला मोगल राज्यकर्ता व्यक्ती, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. बाबर हा भारतातील पहिला मोगल राज्यकर्ता व्यक्ती होता. ब्रिटिश हिंदुस्थानचे शेवटचे व्हॉइसराय कोण होते ते आपल्याला विचारलेलं आहे. ब्रिटिश हिंदुस्थानचे शेवटचे व्हॉइसराय, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. लॉर्ड माउंटबॅटन यांनी ब्रिटिश हिंदुस्थानचे शेवटचे व्हॉइसराय व्यक्ती होते. दुधवा राष्ट्रीय उद्यान कशासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे असा प्रश्न आहे. कोणते? दुधवा राष्ट्रीय उद्यान कशासाठी राखीव आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. वाघांसाठी दुधवा राष्ट्रीय उद्यान हे राखीव ठेवण्यात आलेले आहे. कोणत्याही क्षेत्रातील होणाऱ्या हळूहळू बदलास काय म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्याही क्षेत्रातील होणाऱ्या हळूहळू बदलास, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. उत्क्रांती असे जे आहे कोणत्याही क्षेत्रातील होणाऱ्या हळूहळू बदलास म्हटले जाते. बॅरिस्टर जिना यांनी द्विराष्ट्र सिद्धांत मध्ये कशाची मागणी केली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. बॅरिस्टर जिना यांनी द्विराष्ट्र सिद्धांतामध्ये, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. या ठिकाणी द्विराष्ट्र सिद्धांतामध्ये स्वतंत्र मुस्लिम धर्म तसेच स्वतंत्र पाकिस्तान या दोन्हीची मागणी केलेली होती. भारतामध्ये व्याघ्रगणना दर किती वर्षांनी केली जाते असा प्रश्न आहे. व्याघ्रगणना दर किती वर्षांनी केली जाते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. भारतामध्ये व्याघ्रगणना दर 4 वर्षांनी केली जात असते, लक्षात ठेवायचं आहे.
आंतरराष्ट्रीय चहा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? दिवस आहे आंतरराष्ट्रीय चहा दिवस. तर विद्यार्थ्यांनो, ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 4 योग्य आहे. 21 मे या रोजी आंतरराष्ट्रीय चहा दिवस हा साजरा केला जात असतो. पवनार आश्रम कोणत्या नदीकाठी उभारण्यात आलेले आहे किंवा होते विचारलेलं आहे. आश्रम आहे पवनार हे कोणत्या नदीकाठी उभारण्यात आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. धाम नदीकाठी जे आहे पवनार आश्रम हे उभारण्यात आलेले आहे. विशाखापट्टणम या शहरामध्ये एकूण किती जिल्हे समाविष्ट आहेत ते विचारलेलं आहे, जे की सर्वात मोठे शहर आहे विशाखापट्टणम. तर या शहरामध्ये विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. एकूण 13 जिल्ह्यांचा समावेश आहे. पुढचा प्रश्न पाहूया. बाळ गंगाधर टिळक यांना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत बाळ गंगाधर टिळक. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. लोकमान्य नावाने बाळ गंगाधर टिळक यांना ओळखले जात असते. महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्हा जो आहे सर्वात जास्त महसूल उत्पन्न देणारा आहे ते विचारलेलं आहे. कशाचे महसूल उत्पन्न सर्वात जास्त देणारा जिल्हा? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. मुंबई शहर हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त महसूल उत्पादन देत असते. खालीलपैकी कोणकोणते ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिलेले आहेत ते विचारलेलं आहे. व्यक्ती कोणते आहेत विद्यार्थ्यांनो? महात्मा फुले यांनी एकूण किती ग्रंथ किंवा कोणते ग्रंथ लिहिलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. महात्मा फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म, शिवाजींचा पोवाडा, शेतकऱ्यांचा आसूड हे सर्व ग्रंथ लिहिलेले आहेत. महात्मा फुले यांनी खालीलपैकी कशाचा कडाडून विरोध केला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. महात्मा फुले यांनी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. महात्मा फुले यांनी जे आहे कामगारांची गुलामगिरी तसेच स्त्रियांचे शोषण, अस्पृश्यतेचे शोषण जे आहे या सर्व बाबींचा कडाडून विरोध केलेला होता. खालीलपैकी कोणते किरणांची शक्ती ही सर्वोच्च असते ते आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. खालीलपैकी कोणत्या किरणांची जी भेदनशक्ती असते सर्वात जास्त असते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. अल्फा किरणांची भेदनशक्ती सर्वात जास्त असते. महात्मा फुले यांच्या मरणोत्तर प्रकाशित झालेला एकमेव ग्रंथ कोणता आहे जे की त्यांच्या मरणोत्तर प्रकाशित करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ महात्मा फुले यांच्या निधनानंतर किंवा मरणोत्तर प्रकाशित झालेला आहे. संसद सदस्यांना शपथ देण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला आहे ते विचारलेलं आहे. संसद सदस्यांना, तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. संसद सदस्यांना शपथ देण्याचा जो अधिकार आहे किंवा कार्य आहे राष्ट्रपती करत असतात.
या ठिकाणी भारतीय राष्ट्रध्वजामधील केसरी रंग कशाचे प्रतीक आहे ते विचारलेलं आहे. केसरी हा रंग कशाचे प्रतीक आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. केसरी रंग जो आहे राष्ट्रध्वजातील त्यागाचे प्रतीक मानले जाते. भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त वृत्तपत्र प्रकाशित केले जात असतात? सर्वात जास्त प्रकाशित वृत्तपत्र केले जाणारे राज्य, तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. उत्तर प्रदेश राज्यामध्ये सर्वात जास्त वृत्तपत्र हे प्रकाशित होत असतात. अनुच्छेद 356 हा शेवटचा पर्याय म्हणूनच वापरला जाईल असे कोणी म्हटले होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. अनुच्छेद 356 हा शेवटचा पर्याय म्हणूनच वापरला जावा कोणी म्हटले होते? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 356 हा जो अनुच्छेद आहे शेवटचा पर्याय म्हणूनच वापरावा असे म्हटले होते. जांभूळ हे फळ खालीलपैकी कोणत्या रोगासाठी गुणकारी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. फळ आहे जांभूळ हे फळ, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. मधुमेह रोगासाठी जांभूळ हे फळ अत्यंत गुणकारी असते. शरीरामध्ये ऑक्सिजनचे परिवहन करण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे आहे ते विचारलेलं आहे. कशाचे? ऑक्सिजनचे शरीरामध्ये परिवहन करण्याचा अधिकार. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. हेमोग्लोबिन यांच्याकडे शरीरामध्ये ऑक्सिजनचे परिवहन करण्याचा अधिकार आहे. ताऱ्यांचा रंग खालीलपैकी कशावर अवलंबून असतो असा प्रश्न विचारलेला आहे. कशाचा? ताऱ्यांचा हा रंग कशावर अवलंबून असतो? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. ताऱ्यांचा जोही रंग असतो तो त्यांच्या तापमानावर जे आहे अवलंबून असतो. दांडी यात्रेतील साबरमती ते दांडी यातील अंतर जे आहे किती किलोमीटरचे होते किंवा आहे ते विचारलेलं आहे. जी दांडी यात्रा निघालेली होती तर दांडी ते साबरमती यातील अंतर किती किलोमीटरचे आहे असा प्रश्न आहे. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे 1 म्हणजेच 241 किलोमीटर एवढे जे आहे दांडी यात्रेतील साबरमती ते दांडी यातील अंतर आहे. राज्यघटनेची मूळ प्रत कशाने भरलेल्या काचेच्या पेटीमध्ये ठेवण्यात आलेली आहे ते विचारलेलं आहे. राज्यघटनेची मूळ प्रत विचारलेली आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. हेलियमने भरलेल्या काचेच्या पेटीमध्ये राज्यघटनेची मूळ प्रती ठेवण्यात आलेली आहे. दांडी यात्रेमध्ये साबरमती ते दांडीकडे जाण्यासाठी एकूण किती दिवसाचा कालावधी लागला होता ते विचारलेलं आहे. आता या ठिकाणी याच अंतरामध्ये एकूण किती दिवसाचा कालावधी लागला होता पायी चलत जाण्यासाठी विचारलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. एकूण 25 दिवसाचा जो कालावधी आहे दांडी ते साबरमती या ठिकाणी पायी जाण्यासाठी लागलेला कालावधी होता.
विश्वभूषण या नावाने खालीलपैकी कोणास ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या विश्वभूषण नावाने ओळखले जाणारे समाजसुधारक? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विश्वभूषण नावाने ओळखले जात असते. संविधानानुसार पंतप्रधान हे देशाचे कितवे नागरिक आहेत विचारलेलं आहे. पंतप्रधान हे संविधानानुसार देशाचे कितवे नागरिक होतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, देशाचे तिसरे नागरिक संविधानानुसार जे आहे पंतप्रधान हे व्यक्ती असतात.
सौर तापकामध्ये खालीलपैकी कोणता आरसा वापरला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. सौर तापकामध्ये वापरला जाणारा आरसा, ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, बहिर्वक्र जो आरसा आहे सौर तापकामध्ये वापरला जात असतो. खालीलपैकी कोणकोणत्या व्यक्तींच्या पदासाठी किमान वयोमर्यादा 25 वर्षे असते ते विचारलेलं आहे. 25 वर्षे किमान वयोमर्यादा असणारे पद कोणकोणते आहेत? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 3 म्हणजेच पंतप्रधान, मुख्यमंत्री या दोन्ही पदासाठी कमीत कमी 25 वर्षे पूर्ण असले पाहिजे असते. संपूर्ण भारतामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंगे आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. एकूण ज्योतिर्लिंगे संपूर्ण भारतामध्ये, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, एकूण 12 ज्योतिर्लिंगे संपूर्ण भारतामध्ये पाहावयास मिळतात. ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग स्थान भारतातील कोणत्या राज्यात येते ते विचारलेलं आहे. ज्योतिर्लिंग स्थान आहे ओंकारेश्वर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे, मध्य प्रदेश राज्यामध्ये ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग स्थान पाहावयास मिळते. एकता दिवस म्हणून खालीलपैकी कोणाचा जन्मदिवस साजरा केला जात असतो? कोणता? तर एकता दिवस म्हणून, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, वल्लभभाई पटेल यांचा जन्मदिवस एकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. लोकपालाची नियुक्ती करण्याचा जो अधिकार आहे कोणाला असतो ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत लोकपाल यांची नियुक्ती करण्याचा अधिकार, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, राष्ट्रपती यांना जे आहे लोकपाल यांची नियुक्ती करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. भारत हा देश खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आपला भारत देश कोणत्या प्रकारचा राष्ट्र आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे, समाजवादी, गणराज्य, धर्मनिरपेक्ष या सर्व प्रकारचा आपला भारत हा देश आहे. मद्यपानामुळे शरीरामध्ये कशाचा अभाव निर्माण होतो ते विचारलेलं आहे. मद्यपान केल्या कारणास्तव, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3 म्हणजेच नायसिनचा जो अभाव आहे मद्यपान केल्या कारणास्तव शरीरामध्ये उद्भवत असतो. वर्षातील कोणत्या महिन्यापासून उन्हाळ्याची सुरुवात होते ते विचारलेलं आहे. उन्हाळ्याची सुरुवात जी आहे वर्षातील कोणत्या महिन्यापासून होते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, मार्च महिन्यापासून उन्हाळ्याची सुरुवात होत असते.
आंबविलेल्या अन्नपदार्थामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व समाविष्ट असते ते विचारलेलं आहे. अन्नपदार्थ जे की आंबविलेले असतात त्यामध्ये, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. जीवनसत्व ब आंबविलेल्या अन्नपदार्थामध्ये मुख्यत्वे असते. गुरु गोविंद सिंग हे शीख समुदायाचे कितव्या क्रमांकाचे गुरु होते विचारलेलं आहे. कोणते? गुरु गोविंद सिंग यांनी. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. गुरु गोविंद सिंग यांनी जे आहे शीख समुदायाचे 10व्या क्रमांकाचे गुरु होते. वाहतूक व चलनविषयक खटले खालीलपैकी कोणत्या न्यायालयात चालविले जातात ते विचारलेलं आहे. वाहतूक तसेच चलनविषयक खटले, ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. आभासी न्यायालयामध्ये वाहतूक तसेच चलनविषयक खटले हे चालवले जात असतात. पहिले लष्करी शस्त्र संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे विचारलेलं आहे. पहिले लष्करी शस्त्र संग्रहालय विचारलेले आहे विद्यार्थ्यांनो, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 4 म्हणजेच चंदीपूर या ठिकाणी पहिले लष्करी शस्त्र संग्रहालय पाहावयास मिळते. महाराष्ट्रातील पहिले आभासी न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? सर्वात पहिले महाराष्ट्रातील आभासी न्यायालय, ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. पुणे या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात पहिले आभासी न्यायालय पाहावयास मिळते. या ठिकाणी आर्कियन खडकामध्ये प्रामुख्याने कोणते खनिज आढळते ते विचारलेलं आहे. जे खडकाचा प्रकार आहे तो आहे आर्कियन खडकामध्ये. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 1 लोह खनिज जे आहे आर्कियन खडकामध्ये प्रामुख्याने मिळत असते. दलितांना समान हक्क मिळावा म्हणून महात्मा फुले यांनी कोणता धर्म स्थापन केला होता ते विचारलेलं आहे. कोणाला? तर दलितांना समान हक्क मिळावा म्हणून, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना दलितांना समान हक्क मिळावा म्हणून महात्मा फुले यांनी केलेली होती. क्लोरोफॉर्मने व्यक्तींना बेहोश करण्यासाठी किती मिनिटाचा वेळ किंवा कालावधी लागतो ते विचारलेलं आहे. क्लोरोफॉर्मने व्यक्तींना बेहोश करण्यासाठी लागणारा कालावधी, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे या ठिकाणी 6 ते 8 मिनिटे कमीत कमी क्लोरोफॉर्मने व्यक्तींना बेहोश करण्यासाठी लागत असतात. राष्ट्रपतीला लोकसभा बरखास्तीचा जो सल्ला आहे देणे महत्त्वाचा अधिकार कोणाचा आहे ते विचारलेलं आहे. राष्ट्रपती यांना लोकसभा बरखास्तीचा सल्ला देणे, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. राष्ट्रपतीला लोकसभाचा बरखास्तीचा जो सल्ला आहे देणे पंतप्रधान यांना जो आहे महत्त्वाचा अधिकार आहे. केंद्रीय कॅबिनेट सचिवालय कोणाच्या नियंत्रणाखाली कार्य करते ते विचारलेलं आहे. केंद्रीय कॅबिनेट सचिवालय, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3 म्हणजेच पंतप्रधान यांच्या नियंत्रणाखाली केंद्रीय कॅबिनेट सचिवालय कार्य करत असते. ईश्वराला निर्मिक असे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने म्हटले होते ते विचारलेलं आहे. ईश्वराला निर्मिक असे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 1 महात्मा फुले यांनी ईश्वराला निर्मिक असे म्हटले होते.
जगप्रसिद्ध असलेल्या अजिंठा लेण्या कोणत्या नदीच्या तीरावर वसलेल्या आहेत ते विचारलेलं आहे. कोणत्या लेण्या? तर अजिंठा ह्या लेण्या कोणत्या नदीच्या तीरावर येतात? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, वाघूर नदीच्या तीरावर जगप्रसिद्ध असलेल्या अजिंठा लेण्या येत असतात. वास्को the gamma हा भारतामध्ये जलमार्गी आलेला कोणता प्रवासी होता ते विचारलेलं आहे. जो की सर्वप्रथम वास्को the gamma भारतामध्ये आला होता जलमार्गी तो. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, वास्को the gamma जो आहे पोर्तुगीज असलेला एक जलमार्गी आलेला भारतातील पहिला व्यक्ती होता. नव्या संसदेच्या प्रमुख दरवाजाचे आपल्याला नाव विचारलेले आहे. जे आपले नवीन संसद बनलेली आहे, उद्घाटन झालेले आहे, त्या नवीन संसदेच्या प्रमुख दरवाजाचे नाव विचारलेले आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. 4 म्हणजेच शक्ती दरवाजा, कर्म दरवाजा, ज्ञान दरवाजा असे 3 प्रमुख जे दरवाजे आहेत नवीन संसदेला ठेवण्यात आलेले आहेत. राजस्थानच्या वाळवंटाला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. राजस्थान येथील वाळवंटाला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, मरुस्थळ असे राजस्थानच्या वाळवंटाला म्हटले जात असते. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ हे कशाच्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवते ते आपल्याला सांगायचं आहे. कोणते मंडळ? तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ हे. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, नद्यांच्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य केंद्रीय प्रदूषण नियंत्रक मंडळ करत असते. रेशीम उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी खालीलपैकी कोणती क्रांती करण्यात आलेली होती? कशाच्या? तर रेशीम उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, श्वेत क्रांती रेशीम उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी करण्यात आलेली होती.
तर विद्यार्थ्यांनो, ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांनाच आवडलेली आहे, त्या कारणास्तव एक लाईक जरूरच करून घ्या. तसेच आपल्यासाठी 440 पेजेसचे जे PDF तयार केलेले आहे त्याला कशा प्रकारे घ्यायचे आहे, सुपर क्लासच्या या व्हिडिओच्या सुरुवातीला मी आपल्याला सांगितलेलं आहे. जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालयातील पद शिपाई, हमाल तसेच लिपिकची तयारी करत आहे त्या सर्वांनी घ्यायचंच आहे. तर मिळते का स्पेशल आणि फ्रेश.